Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
पुणे जिल्ह्यातील बैलगाडा शर्यती राज्यभरात प्रसिद्ध आहेत. गावागावांमध्ये होणाऱ्या जत्रांच्या वेळी बैलगाडा शर्यती होत असतात. या शर्यतीमध्ये परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी होत असतात. पुण्यातील वाघोली येथील बैलगाडा शर्यतीचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये शर्यतीत विजेतेपद मिळाल्यानंतर ऐंशी वर्षीय आजोबांनी केलेला जल्लोष दिसत आहे. एखाद्या तरुणाला लाजवणारा जल्लोष ऐंशी वर्षीय आजोबांनी केलाय. उड्या मारताना आपणास एक नंबर आनंद मिळतो असं आजोबा चांगदेव शेंडगे यांनी म्हटलंय. विजेता झाल्याचं समजल्यावर त्यांनी मैदानात बैठकाही लगावल्या, दंड ठोपाटले, कोलांट उड्या मारल्या होत्या. त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल झालाय. ऐंशी वर्षीय बैलगाडा प्रेमी असलेल्या चांगदेव शेंडगे म्हणजे चांगदेव नानांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये नाना अनोख्या स्टाईलनं आनंद व्यक्त करताना दिसतायत. शर्यतीत त्यांची बैलगाडा प्रथम आली, त्यांना ट्रॅक्टर बक्षीस मिळाले. त्यानंतर नानांच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्यांनी जोरदार स्टंट करत मैदानाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं. मग काही लोकांनी त्यांचा हा व्हिडिओ करून सोशल मीडियावर व्हायरल केलाय. त्याला जबरदस्त प्रतिसाद मिळतोय.
Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.